नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही नवीन व्हिडिओ आहे. मी आता धरणावर आलेलो आहो. नमस्कार मित्रांनो, पाहू शकत आहात धरणावर आलेला आहे मी. हे काका आता मच्छी घेऊन येत आहेत. बघा, ते पण छोटीशी नावामध्ये मच्छी घेऊन येत आहे. खूप भरलेलं धरण होतं, आता पाणी कमी झालेलं आहे. हे पहा, हे पण काका येत आहेत मच्छी घेऊन. पुरा जंगल एरिया आहे. जेवण करत आहेत. हे आलेले आहेत मच्छी घेऊन. पाहू शकता मित्रांनो, हे पाहू शकता पाईपलाईन, तलावाचं पाणी वावरामध्ये देणं चालू आहे. इथं डिप्या लावलेल्या आहेत लाईनसाठी.
म्हणजे शंभर रुपयाला
हे पाहू शकता तुम्ही, आता मच्छी घेत आहे मी.
एक छोटा पकडला म्हणून तुला म्हणून मी. एकच आहे तिथं त्याच्यात.
हे बघा, जिवंत जिवंत मच्छी आहे.
आणि त्या त्या जाळ टाकलं काल बाडू ना, ते आता आणून मोठा गेला आणि एकच लागला एवढा, एवढाच आहे बरोबर.
शिपरनस आहे, कतला आहे, राहू पण आहे. हे बिग्रेड मच्छी आहे, सिल्वर म्हणता.
नाही आपण हाताने पकडतो, पण आता काय मग आता सध्या मासे चालत नाही आपल्याला.
सर्व सर्व मच्छी एकदम जिवंत राहते.
किती दिवस झाले.
जवळ नाही राहत आहेत तलाव, खूप दूर राहते. पस्तीस चाळीस किलोमीटर दूर जावं लागते. हे बघू शकता तुम्ही, राहू किलो सव्वा किलोपर्यंत आहे. कतला पण तीन पाव अर्धा किलोपर्यंत आहे.
व्हिडिओ काढू लागे तू.
ताजी मच्छीची टेस्टच अलग येते मित्रांनो, खूप चवदार लागते. आता दुसरा पण खाऱ्या आणलेला आहे त्यानं,
रामराम साहेब.
पंधराशे ना पंधराशे टाकून देईन ना.
त्यातला पण आता काढतील माल. दादा आणच करा ना. पाहू शकता राहू
आहे ना, मी का टेन्शन घेतो, कमी देत नाही मी कधी.
दगडाच्या बाहेर कुद्या मारत आहेत मच्छ्या,
राहू दे, राहू दे, किलो दीड किलो राहिले, राहू दे रे.
एकदम जिवंत आहेत.
गुरुवार आत्ता दिवस बोलला का ते?
हे चिलापी मच्छी आहे, कोंबडा मच्छी म्हणतात.
पहिली आणली का?
तुम्हाला व्हिडिओ चांगला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.